नमस्कार, स्वागत आहे तुमचं Chulivarchi Rani या युट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आतापर्यंत बऱ्याच वेळा बेसन खाल्लं असेल पण असं बेसन खाल्लंच नसेल. म्हणजेच की आतापर्यंत तुम्ही दुकानातून चना बेसन आणून त्याचं घरी बेसन बनवलं असेल किंवा डाळीला भिजवून बेसन बनवलं असेल, पण असं बेसन आतापर्यंत नसेल बनवलं. तर चला आज आपण बनवणार आहेत कच्च्या डाळीचं बेसन. हे बेसन खरंच छान लागतं. आणि तर ह्या ठिकाणी आपण काही कच्ची डाळ घेतलेली आहे, काही कढीपत्ता घेतलेला आहे आणि काही मिरच्या घेऊन थोडासा लसूणही घेतलेला आहे. आणि आता आपण याला बारीक करून घेणार आहोत. आणि हा व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हे बेसन आवडलं की नाही नक्कीच मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा. आणि तर चला डाळीला सर्वात पहिल्यांदा एकदम स्वच्छपणे धुवून घेऊ आणि मग तिला पाट्या वरवंट्यावर बारीक करून घेऊ. आणि तुम्ही हिला मिक्सर मध्ये बारीक करून घेऊ शकता. आणि तुम्ही पाहू शकता की आपण जी डाळ होती ती अशा प्रकारे बारीक करून घेतली होती. तर चला आता बाकीच्या गोष्टी बारीक करून घेऊ. तर चला आता आपण या ठिकाणी काही मिरची घेतलेली आहे, काही लसणाच्या कुड्या घेतलेल्या आहे आणि त्याच्या आतमध्ये मीठ टाकून त्यांना मस्तपैकी बारीक करून घेऊया. आणि तर चला आता आपली चूल जी आहे ती पेटलेली आहे, तर तिच्यावरती आपण कढई ठेवून घेऊ आणि मग बाकीची प्रोसेस करायला सुरुवात करू. तर चला सर्वात पहिल्यांदा आता आपण इथे दोन पळ्या तेल घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण त्याच्या जिरे मोहरी कडकूस तिला कडकून घेणार आहोत. आणि त्याही नंतर आपण काही लसूण मसाल्यामध्ये तर बारीक केला होता, पण त्याही नंतर आपण वरतूनही काही लसूण टाकलेला आहे. तर चला हे सर्व आपण आता त्याच्यामध्ये टाकून देऊया. तर चला आता आपली जिरा मोहरी मस्त कडलेली आहे. तर त्यानंतर आपण याच्यामध्ये काही कढीपत्ता टाकलेला आहे आणि काही हळद व मीठ टाकलेली आहे. आणि जो आपण मसाला तयार केला होता तोही मसाला आता आपण याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे व मस्तपैकी त्याला याच्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि मग पुढल्या प्रोसेस कडे वळू. तर चला आता आपला मसाला मस्तपैकी झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता आपली जी बारीक केलेली डाळ आहे तिलाही टाकून घेऊया आणि मग तिला मस्त हलवून एकदम छोट्या आचेवर याला एकदम मस्तपणे शिजवून देऊ. आणि आपलं जे बेसन असतं ते एकदम अस्सल गावाकडची चव आणि एकदम गावरान पद्धतीचं असतं, म्हणून ते एकदम वेगळं चव देतं. तर तुम्ही पाहू शकता की आपलं जे बेसन आहे ते किती छान दिसत आहे. तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हा व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला रामकृष्ण हरी.